अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफरचा धमाका कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी मीनाक्षी चित्र मंदिर समोर करळतस्ता रोड फलोस प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे कृष्णा नदीची पाणी पातळी पुन्हा स्थिरवली अलमेटीचा विसर्ग तीन लाखावर कोयना धरणातून बत्तीस हजार शंभर क्युसेकचा विसर्ग पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात दिवसभरात पावसाने विश्रांती घेतली आहे धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कृष्णामाईला पूर आला आहे त्यामुळे कोयना धरणातून विसर्ग सुरू आहे आमणापूर येथे आज दुपारपर्यंत सहा इंचांची वाढ झाली तर संध्याकाळीपर्यंत पुन्हा सहा इंचांची घट झाली असून पाणी पातळी एकतीस फुटावर आहे आमणापूर अंकलखोप गुरुवारी मध्यरात्रीपासून पाण्याखाली आहे जिल्हा प्रशासनाच्या वतीने बुधवारी रात्रीपासून दक्षतेच्या कारणास्तव वाहतूक बंद केली आहे सुरक्षेसाठी पलूस आणि भिलोडी पोलीस ठाण्याच्या वतीने बंदोबस्त तैनात आहे भिलोडी पुलाची पाणी पातळी गेल्या नऊ तासात बेचाळीस पॉईंट दोन वरून आज बेचाळीस पॉईंट सहा फुटांवर आली आहे शुक्रवारी बुर्ली होतात पाणी येऊन बुर्ली आमणापूर संपर्क तुटला आहे नागठाण येथील बंधारा पाण्याखाली आहे यामुळे पलूस तालुक्यातील नागठाण्याचा वाळवा तालुक्यातील शिरगाव या गावाशी संपर्क तुटला आहे नाथाण येथील नैकबा मंदिरात शुक्रवारी पहाटे पाणी शिरले औदुंबर येथील दत्त मंदिर पाण्याखाली आहे गेले आठ दिवसापासून सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर होता शनिवारी दिवसात काही काळ पावसाने विश्रांती घेतल्याचे पाहायला मिळाले धरण पाणलोट क्षेत्रात गेले नऊ तासात पडलेला पाऊस याप्रमाणे कोयना पंचवीस मिलीमीटर नवजा चाळीस मिलीमीटर महाबळेश्वर एकोणचाळीस मिलीमीटर धरणातील पाणीसाठा त्र्याऐंशी पॉईंट पन्नास टी म्हणजेच एकोणऐंशी पॉईंट तेहतीस टक्क्यांवर पोहोचला आहे कोयना धरणात सध्या सत्तेचाळीस हजार सातशे नव्याण्णव क्युसेक्सची आवक आहे तर कोयना धरणानं सांडव्यावरून तीस हजार क्यूसेक्स विसर्ग चालू आहे धरण पायथा विद्युतग्रहामधील दोन हजार शंभर क्यूसेक्स विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग बत्तीस हजार शंभर क्यूसेक्स सुरू आहे कोयना नदीच्या पाणीपातळीत वाढ असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणीपातळीत होणारी वाढ लक्षात घेऊन खबरदारी म्हणून अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवला आहे अलमटी धरणात दोन लाख अडतीस हजार अठ्ठावन्न क्युसेक्स पाण्याची आवक असून धरणाचा विसर्ग तीन लाख आहे पुढील पर्जन्यमान पाहता कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील पूरस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आणि पुढील महापुरातून होणारी हानी टळण्यासाठी हा विसर्ग आणखी वाढवण्याची गरज आहे